सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम निर्णय. हिंदुस्थानच्या बोडक्यावर काही लाख कोटींचे कर्ज आहे, तरीसुद्धा राजकारणी तुपाशी आणि जनता उपाशी असा खेळ पाहण्यास मिळतो. याचे कारण म्हणजे निवडणूक फंड होय. उद्योगपतींना काही दान देऊन त्यांच्याकडून दानत घेतली जाते. हा सर्व आंधळा कारभार असून त्यावर चर्चा सोडून काहीच होत नाही. अदानी अंबानींसारखे देशाचे भाडेकरू आज रोजी देशाचा सातबारा नावावर करायला निघाले. राजकारण्यांच्या खिशात पैसा खुळखुळायला लागला. त्यामुळे त्यांनी पैशातून सत्ता व पुन्हा सत्तेतून पैसा असे कालचक्र बनविले. त्यातून खासदार आमदार विकत घेणे, सरकारे पाडणे, आपल्या मर्जीने पुन्हा सरकारे बनवणे असे रात्रीस खेळ चालू आहे. हा पायबंद घालण्याचे निवडणूक आयोगाचे काम, पण तेथे TN Seshan सारखे खमके नसल्याने खेळ बिघडत गेला. जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या घेऱ्यात हे आले तेव्हा शिकारीसाठी जाळे फेकले. सत्तेतील दोनच व्यक्ती लोकशाहीला आपल्या भोवती पिंगा घालायला लावतात, तेव्हा लोकशाही शरपंजरी पडल्याचे दिसून येते. निवडणूक निधी जमा करणे हा आचारसंहितेचा भाग होय. एकदा उद्योगपती कोणाला किती निधी देतो, त्या बदल्यात त्याला काय दिले जाते याचे लेखे पुरावे काहीच नाही. त्यामुळे आचारसंहिता भंग होते. उद्योगपती करोडोंची खिरापत देताना काही लाख कोटींचे डील करतात, ते चणे फुटाणे म्हणून तर वाटत नसणार. यावरच सुप्रीम कोर्टाने हातोडा मारला. त्यामुळे राजकीय पक्षांची दुकाने आपोआप बंद होणार. सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम निर्णयाने राजकारण्यांचे धाबे दणाणले. सर्वच निवडणूक रोखे नावासहित बँक खात्यात जमा करायला सांगितले. त्यामुळे डॉनच्या लाल डायरी सारखी यादी असलेली डायरी आता बँकेत जमा होईल. आता खेला होबे नाही, पण महाखेळ नक्कीच होईल. संविधान, घटना, सार्वभौमत्व, लोकशाही वाचवण्याचे काम राजकारण्यांचे, पण ते कपडे बदलून रात्रीच्या अंधारात खेळ करण्यात दंग होते. सुप्रीम कोर्टाने एका झटक्यात पुढील काही निर्णयांना चालना दिली. महाराष्ट्र झारखंडच्या खेळासोबतच EVMची लक्तरे वेशीला टांगलेली दिसतील. चावडीवर येऊन पहा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आमचा Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.